नमस्कार शेतकरी बांधवांनो, मोदी सरकारकडून कर्जमाफी जाहीर, कर्जमाफीचं पत्र राज्य सरकारला प्राप्त. मित्रांनो, ज्या क्षणाची तुम्ही कित्येक दिवस वाट पाहत होता तो क्षण आज अखेर आला आहे. कारण मोदी सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफी जाहीर केली असून त्या संदर्भात राज्य सरकारला पत्र पाठवलं आहे. मित्रांनो, त्या पत्रात कर्जमाफीसाठी कोण पात्र, तसेच किती लाख रुपयांपर्यंत कर्जमाफी मिळणार, नियम व अटी काय आहेत, तसंच कोणत्या बँकेतील शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली आहे, कर्जमाफीसाठी कोणत्या जिल्ह्यांचा समावेश आहे, ही संपूर्ण माहिती मोदी सरकारनं दिलेल्या पत्रात आहे. ते पत्र आपण लाईव्ह पाहणार आहोत. पण त्याचबरोबर शेतकऱ्यांची यादी, बँकेची यादी, जिल्ह्यांची यादी देखील आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीपूर्वी सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमची जर सत्ता आली तर शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊ असं आश्वासन दिलं होतं. त्याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारच्या वतीनं मे महिन्यात एक शिष्टमंडळ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भेटायला गेले होते. त्यावेळी राज्यातील कर्जमाफीचा प्रस्ताव नरेंद्र मोदी यांना सुपूर्द करण्यात आला होता आणि त्याच प्रस्तावानुसार आज अखेर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कर्जमाफी जाहीर करत राज्य सरकारला पत्र पाठवलं आहे. तर चला आपण ते पत्र पाहूया. मित्रांनो, किती लाख रुपयांपर्यंत कर्जमाफी मिळणार ते पाहूया. मित्रांनो, माझ्या शेतकरी बांधवांनो, तुम्हाला तब्बल 1.5 लाख रुपयापर्यंत कर्जमाफी मिळणार आहे. कोणते शेतकरी आणि कोणते जिल्हे आहेत कर्जमाफीसाठी पात्र ते पाहूया. ज्या शेतकऱ्यांनी शेती पिकांसाठी सरकारी बँकेकडून किंवा खाजगी बँकेकडून कर्ज काढले आहे अशा शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. कर्जमाफीसाठी तुम्हाला एक फॉर्म भरावा लागणार आहे. तसेच फॉर्मबरोबर तुमचे बँकेचे पासबुक, शेतकरी ओळखपत्र म्हणजेच फार्मर ID, तसंच तुमचं आधार कार्ड, तसंच तुमचे 2 फोटो, पॅन कार्ड, तसंच मित्रांनो पीक कर्ज घेतलेलं ओरिजिनल बँकेचं पासबुक तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. मित्रांनो, फॉर्म कुठून घ्यायचा ते शेवटी मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, आता कोणत्या बँका कर्जमाफीसाठी पात्र ठरवण्यात आलेल्या आहेत ते पाहूया. मित्रांनो, तुमचे खाते पंजाब नॅशनल बँकेमध्ये असेल तर तुम्ही कर्जमाफीसाठी पात्र आहात. मित्रांनो, तुमचे खाते बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये असेल तर तुम्ही कर्जमाफीसाठी पात्र आहात. मित्रांनो, तुमचे खाते इंडिया बँकमध्ये असेल तर तुम्ही कर्जमाफीसाठी पात्र आहात. मित्रांनो, तुमचे खाते पोस्ट बँकमध्ये असेल तर तुम्ही कर्जमाफीसाठी पात्र आहात. मित्रांनो, तुमचे खाते स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये असेल तर तुम्ही कर्जमाफीसाठी पात्र आहात. मित्रांनो, तुमचे खाते सहकारी बँकेत असेल तर तुम्ही कर्जमाफीसाठी पात्र आहात. मित्रांनो, तुम्ही कोणत्याही सरकारी अथवा खाजगी बँकेतून कर्ज घेतले असेल तर ते माफ होणार आहे, मात्र ते शेती पिकासाठीच घेतलेले हवे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता मित्रांनो, जिल्हे जर पाहिले तर मित्रांनो, ही कर्जमाफी सरसकट करण्यात आली आहे, त्यामुळे राज्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. मित्रांनो, कर्जमाफीसाठी केंद्र सरकारचा निधी व राज्य सरकारचा निधी यासाठी मंजूर करण्यात आला आहे. मित्रांनो, कर्जमाफीची अंमलबजावणी कधी होणार ते पाहूया. मित्रांनो, कर्जमाफीची अंमलबजावणी येत्या 18 ते 20 दिवसात सुरू होणार आहे अशी माहिती या ठिकाणी समोर येत आहे.
तर मित्रांनो, कर्जमाफीचा लाभ कधी मिळणार? तर मित्रांनो, जर पाहिलं तर जुलैच्या शेवटच्या आठवड्यात कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. धन्यवाद.